ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम,
ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम,
ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम,
ज्ञानोबा माऊली तुकाराम,
ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम,
ज्ञानोबा माऊली तुकाराम,
ज्ञानोबा माऊली तुकाराम,
ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम.
केवढं लढत
चला, मुलांनी गडबड करायची नाही या ठिकाणी.
बुच्ची.
मोठे मोठे पोरं आहे.
बे.
येडी दिसतो का मी तुम्हाला? काऊच नको बाबू, या बकेटीतनीच घेऊन जाईन तुले. काय नाही, येता येता ते पोरग म्हणे लग्न करतो म्हणे माझ्यासोबत. करतं का? मग म्हणे एक पप्पी देऊ म्हणे मले. ए येडी म्हणतात मला, येडी म्हणतात गावातले लोक मला येडी म्हणतात.
येडी म्हणतात,
येडी म्हणतात मला, येडी म्हणतात गावातले लोक मला येडी म्हणतात.
येडी म्हणतात मला, येडी म्हणतात.
लोक येडी म्हणतात.
ए येडी म्हणतात मला, येडी म्हणतात, बसलेली मंडळी वेडी म्हणतात.
येडी म्हणतात मला, येडी म्हणतात, लोक येडी म्हणतात.
वेडी म्हणतात मला, वेडी म्हणतात, बसलेली मंडळी वेडी म्हणतात.
येडी म्हणतात मला, येडी म्हणतात, बसलेली मंडळी येडी म्हणतात.
साधी सुधी येडी नाही बाबू मी. कालच मोदीचा फोन आला होता मले, लग्न करता का म्हणे. सांगा बरं, मी एवढी चांगली दिसतो आणि त्या मोदी सोबत लग्न करीन का? त्या मोदीचे केस पिकले आणि माये केस पिकले. येडी ग बाई मी झाले वेडी, वेडी ग बाई मी झाले वेडी.
येडी ग बाई मी झाले वेडी, वेडी ग बाई मी झाले वेडी.
बाई मी झाले वेडी ग बघायाले वेडी.
बाई मी झाले वेडी ग बघायला वेडी.
ए बाई मी झाले वेडी ग बघायाले वेडी.
बाई मी झाले वेडी ग जगात वेडी वेडी.
वेडी ग बाई मी झाले वेडी, वेडी ग बाई मी झाले वेडी.
वेडी ग बाई मी झाले वेडी, वेडी ग बाई मी झाले वेडी.
साधी सुधी येडी हाव का? साधी सुधी येडी नाही आहे. लोकाल तरी एक एक नवरे झाले असेल, मला नवरे किती झाले माहितीये का? 4 नवरे झाले, 4. एक थोडी झाला. 4 नवरे झाले बाई आणि एकाच्या घरी नांदली नाही.
वा वा.
साधी सुधी येडी हाव का मी? हे येडी म्हणतात मला, येडी म्हणतात, गावातले लोक मला वेडी म्हणतात.
वेडी म्हणतात मला, वेडी म्हणतात, गावातले लोक वेडी म्हणतात. वेडी म्हणतात मला, वेडी म्हणतात, गावातले लोक वेडी म्हणतात. वेडी म्हणतात मला, वेडी म्हणतात, गावातले लोक वेडी म्हणतात. वेडी म्हणतात मला, वेडी म्हणतात, गावातले लोक वेडी म्हणतात मला, वेडी म्हणतात, गावातले लोक वेडी म्हणतात. वेडी म्हणतात मला, वेडी म्हणतात, गावातले लोक वेडी म्हणतात. वेडी म्हणतात मला, वेडी म्हणतात, गावातले लोक वेडी म्हणतात. गावातले पोरं वेडी म्हणतात, गावातले पोरं वेडी म्हणतात, वेडी म्हणतात, वेडी म्हणतात मला, वेडी म्हणतात, गावातले लोक वेडी म्हणतात. वेडी म्हणतात मला, वेडी म्हणतात, गावातले पोरं वेडी म्हणतात.
वेडी म्हणतात मला, वेडी म्हणतात, गावातले लोक वेडी म्हणतात.
गावातल्या बाया वेडी म्हणतात,
गावातले लोक वेडी म्हणतात.
गावातल्या बाया वेडी म्हणतात.
गावातल्या बाया वेडी म्हणतात.
वेडी म्हणतात मला, वेडी म्हणतात, गावातल्या बाया वेडी म्हणतात. वेडी म्हणतात मला, वेडी म्हणतात, गावातल्या बाया वेडी म्हणतात.
वेडी म्हणतात मला, वेडी म्हणतात, गावातले लोक वेडी म्हणतात.
वेडी म्हणतात मला, वेडी म्हणतात, गावातले लोक वेडी म्हणतात.
वेडी म्हणतात मला, वेडी म्हणतात गावातले लोक, वेडी म्हणतात.
वेडी म्हणतात मला, वेडी म्हणतात गावातले लोक, वेडी म्हणतात.
वेडी म्हणतात मला, वेडी म्हणतात गावातले लोक, वेडी म्हणतात. वेडी म्हणतात मला, वेडी म्हणतात गावातले लोक, वेडी म्हणतात.
वेडी म्हणतात मला, वेडी म्हणतात गावातले लोक, वेडी म्हणतात.
गावातले मुलं वेडी म्हणतात.
गावातले लोक वेडी म्हणतात.
गावातले मुलं वेडी म्हणतात.
गावातले लोक वेडी म्हणतात.
वेडी म्हणतात मला, वेडी म्हणतात गावातले पोरं वेडी म्हणतात. मुलं वेडी म्हणतात, गावातले मुलं वेडी म्हणतात.